खाजगी सावकारांच्या मारहाणीत रिक्षा व्यावसायिक राकेश माने यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांचे बंधू रोशन माने यांनी केला होता. त्यानुसार राजारामपुरी पोलिसांनी गुन्हा नोंद करून आज श्रीकांत आणुसे, प्रतीक मुंगुरवाडे, अक्षय जाधव अशा तिघा संशयितांना अटक केली. आज त्यांना न्यायालयात उभं केलं असता अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. व्याजानं घेतलेल्या तीस हजार रुपयांच्या वसुलीसाठी राकेश माने या रिक्षा व्यावसायिकाला दोन दिवसांपूर्वी खाजगी सावकारांनी बेदम मारहाण केली होती. गुरुवार तेवीस मे रोजी त्याला सीपीआरमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान सायंकाळी माने यांचा मृत्यू झाला होता. दरम्यान माने यांच्या भावानं श्रीकांत आणुसे, प्रतीक मुंगुरवाडे, अक्षय जाधव, ओंकार राठोड या खाजगी सावकारांविरोधात राजारामपुरी पोलिसात तक्रार दिली होती. त्यानुसार गुरुवारी रात्री उशिरा या संशयितांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला. या प्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी तिघा संशयितांना अटक केली. त्यांना न्यायालयासमोर उभं केलं असता या तिघांना अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.